नमस्कार, मी Adv.Pratibha Sawant. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक निर्णय दिला आहे आणि त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की प्रायव्हेट पार्टला स्पर्श करणे किंवा पायजमाचा नाडा सोडणे किंवा तिच्या छातीला स्पर्श करणे हे बलात्काराच्या आरोपासाठी पुरेसे नाही. असा हा उच्च न्यायालयाचा निर्णय आहे, तो सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेला आहे, खारिज केलेला आहे. तर याच्याबाबत सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की अशा प्रकारचा उच्च न्यायालयाने निर्णय देणं की एखाद्या मुलीच्या प्रायव्हेट पार्टला हात लावणे किंवा तिचा पायजमाचा नाडा सोडणे किंवा तिच्या छातीला स्पर्श करणे अशा ह्या अशा गोष्टी बलात्काराचा आरोप सिद्ध करण्यासाठी पुरेशा नाही आहेत किंवा बलात्काराचा आरोप करण्यासाठी पुरेशा नाहीत आणि असा हा उच्च न्यायालयाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेला आहे. याबाबतच्या फॅक्ट्स अशा की म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की अशा प्रकारचे वक्तव्य उच्च न्यायालयाने करू नयेत, कारण अशा प्रकारची जी वक्तव्य आहेत त्याच्यामुळे पीडिता जी आहे तिच्यावर चिलिंग इफेक्ट होऊ शकतो. म्हणजेच चिलिंग इफेक्ट्स म्हणजे काय, भया भयावह परिणाम होऊ शकतो आणि की बरेचदा ती पीडिता जी आहे त्या अशा वक्तव्यामुळे दबावाखाली येऊन ती तक्रार मागं घेण्यास घेऊ शकते. तर अशा प्रकारचे वक्तव्य उच्च न्यायालयाने करायला नकोत. आणि सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की अशा प्रकारचे जर वक्तव्य होत असतील उच्च न्यायालयाकडून तर आम्हाला काही गाईडलाईन्स सगळ्या स्टेटच्या स उच्च न्यायालयाला द्यावे लागतील आणि त्या पीडितेच्या भावने भावनांशी पण खेळ खेळल्यासारखं होऊ शकतो किंवा तिला बाधा येऊ शकते. अशा प्रकारचे वक्तव्य उच्च न्यायालयाने करायला नकोत. याबाबतच्या फॅक्ट्स अशा आहेत की यू पीमधील कासगंज कासगंज येथील महिलेने बारा जानेवारी दोन हजार बावीसला ती न्यायालयात एक तक्रार दाखल केली. यामध्ये असं होतं की ती जी महिला होती तिने तिच्या मुलीसोबत कासगंजमधील पटियाली येथे ती तिच्या दिराणीच्या घरी गेली होती, देराणीच्या घरी गेलेली होती. संध्याकाळी परत येत असताना ती मुलीला घेऊन परत येत होती तेव्हा तिला त्या गावातले दोन तीन तरुण भेटले. आता दोन तीन तरुणांनी सांगितलं की ही मुलगी लहान आहे तर तिला आम्ही घरी सोडतो. मग तिने विश्वासाने त्या मुलीला त्यांच्याबरोबर गाडीने पाठवले, परंतु त्या मुलांनी रस्त्यात काय केलं, तिचा पायजम्याचा म्हणजेच सलवारचा नाडी सोडली किंवा तिच्या ब्रेस्टला हात लावला की आणि तिला पुलाखाली ओढून नेत होते. मग तिने आरडाओरडा केल्यावर रस्त्यावरून जाणारे दोन चार लोक आले आणि त्यांनासुद्धा ह्या आरोपी लोकांनी गावठी कट्टा दाखवून पळवून लावले. मग पीडित त्या मुलीच्या आईने एफ आय आर दाखल केली आणि त्याच्यामध्ये I P सीच्या तीनशे शहात्तर, तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न बी आणि पोक्सो ॲक्टच्या अठराखाली तिने तक्रार दाखल केली. परंतु उच्च न्यायालयाने असं सांगितलं की हे पायजमाचा नाडा सोडणे किंवा त्याच्या ब्रेस्टला हात लावणे किंवा पुलाखाली खेचून नेणे हे एवढेच कृती ह्या सगळ्या बलात्काराच्या आरोपासाठी पुरेशा नसल्यामुळे तुम्ही फक्त तीनशे चोपन्न I P C आणि पोक्सो ॲक्ट अठराखाली केस केसची सुनवाई होईल. आणि हे असा हा निकाल जो आहे याच्यावर सर्वोच्च न्यायालयाने असं सांगितलं की हे अशा प्रकारची वक्तव्य उच्च न्यायालयाने करायला नकोत, कारण त्या पीडितेच्या मनावर खूप परिणाम होईल किंवा तो चिलिंग इफेक्ट म्हणजे भयावह प तिचा मानसिक त्रास होईल. तर अशा उच्च न्यायालयाचा जो निर्णय आहे तो सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेला आहे आणि सांगितलं की बलात्काराच्या केसवरच ती सुनवाई व्हायला पाहिजे. नुसतं तीनशे चोपन्न आणि तीनशे अठरा पोक्सो याच्याखाली सुनवाई न होता तुम्हाला बलात्काराच्या के केसखालीच तिला सेक्शनखालीच ती केस चालवली गेली पाहिजे. असा हा जो महत्त्वपूर्ण निकाल दिलेला आहे सर्वोच्च न्यायालयाने. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.